नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साधारण कित्येक व्हिडिओना मी शाळेची व्हॅन, रिक्षा असतील ते जे मी पोस्ट केले. काळाची गरज आहे ही. हा व्हिडिओ खूप म्हणजे मोठा होणार आहे, पण शेवटपर्यंत बघा. संपूर्ण पालकांनी हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
लेका असे लेकरं चालवता का गाडीत? म्हणून तुमच्यासारख्यामुळे आम्हाला गाडीत पाठवतात नाहीत लेकरं.
अरे बाबा, म्या खोललं काय ते गेट?
अरे पण तुमचे गेट आहेत का तितके सिक्युअर? लेकरं तर खोलणारच आहेत ना.
शूटिंग.
मग?
गाडी शूटिंग कोण करायली तुम्ही?
तुम्ही पाडलं ना लेकरू गाडीतून.
म्या खोललं काय गेट ते?
मग तुम्ही गेट नाही खोललं, पण तुमचं गेट आहे का तितका सिक्युअर लेकरं सांभाळसारखं?
हा? थोडे लॉक होते ते.
हा, आतून लॉक होत नाही तर मग आतून लॉक करणारे गेट पाहिजे ना. तुमच्या गाडीत किती लहान लहान लेकरं आहेत.
हा?
हा.
फिर हजार बार बोला मैंने, गेट के पास बैठने का नहीं.
त्या लेकराला काय म्हणून फायदा? तुमच्या गाडीला तेवढी सिक्युरिटी आहे का?
अरे शुरुकडे तुम्ही शूटिंग.
आवाज चुप बसा हो. जास्ती बोल नका. लेकरं पाडा लागले राजो गाडीतून.
अरे मैं ना खोला, तुम्ही आराम से रहो तो नहीं खोल गेट. फिर क्या बोला मैंने?
समजत नाही का तुम्हाला लेकरं कसे न्यायचे गाडीत तर?
हा?
हा, लेकरू पडते कसं तुमच्या गाडीतून? चालत्या गाडीतून लेकरू पडलं ते.
अरे यानं गेट खोललं का आराम से रहो तरी. कुठं शूटिंग?
बापरे, लाग मग शूटिंग काढणार मी पोलीस स्टेशनला देतो ही शूटिंग. देतो पोलीस स्टेशनला शूटिंग ही तुमची, जास्त बोलसाल तर. हा, गाडीत जमा करा लागेल तुमची. काय नाव रे बेटा?
अरे हॉस्पिटल जाएंगे ना. अरे पप्पा के साथ आ रहा हूँ.
हो ना.
हाँ, जा रहा, जा रहा ना.
काढा.
अरे मग फोन लावायलो ना.
तुम्ही काय लावता? मीच लावतो फोन. लावा फोन.
साधारण 4 ते 5 मी व्हिडिओ ना अशा प्रकारचे पोस्ट केले की पालकांनी आपली जबाबदारी झटकली का किंवा पालकांचे डोळे कधी उघडतील, या सगळ्या गोष्टींना मी त्या व्हिडिओमध्ये पोस्ट केले. पण खरंच ना ही गरज आहे काळाची. लोकांना ना वेळ मिळत नाही, म्हणजे पालकांना, आईवडिलांना वेळ नाही, कामातून वेळ नाही. बस शाळा शाळा तुम्ही लावली की त्याची ती स्कूल व्हॅन चालक कसा आहे, गाडी कशी आहे, त्याचे दरवाजे कसे आहे, हे काय घेणे देणे नाही. इतकं ती बाळ रडतंय, विचार करा. पुन्हा तो ड्रायव्हर म्हणतो, मी काय करणार दरवाजा नाही लागला तर. ह्या सगळ्या गोष्टी ड्रायव्हरनी लक्षात ठेवल्या पाहिजे. आपल्या शाळेत, आपल्या गाडीतून ही लहान मुलं, आपलं काम आहे, ही जबाबदारी आहे आपली. मुलांची काळजी करणं जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट, त्या मुलांमुळेच आपलं पोट भरतंय, आपली गाडी चालते आणि खूप ही मोठं जबाबदारीचं काम आहे. तुमची नजर चौकस पाहिजे की दरवाजे उघडतात का, बंद होतात का, या सगळ्या गोष्टी.
थोडा विचार करायला पाहिजे. हा निष्काळजीपणा एखाद्या मुलाच्या जीवावर बेतू शकतो आणि पालकांचे डोळे कधी उघडतील देव जाणे. पण ही खरंच काळाची गरज आहे. संपूर्ण पालकांनी अशा गोष्टीकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.